Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सुशील पिसाळ आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्याबरोबर आहेत प्रगतशील शेतकरी ओझर्ड्याचे मनोहरजी चव्हाण. त्यांच्याकडे बी नामांकित जातीवंत अतिशय सुंदर अशी देखणी खिलार बैलं आहेत. आणि आज आपण आलोय ते कृष्णा नदीच्या काठाला आलोय. आणि येण्याचं कारण असं आहे मित्रांनो आज की बैल खोंड शर्यतीची किंवा वासरं कशा पद्धतीनं त्यांना पोहणी घातली जाते ती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. नदीच्या कडेला म्हणलं की ही अशी अडचण एवढी तेवढी राहते. आणि आता आपण चाललोय बघा, अशा तऱ्हेने ही कृष्णा नदी आहे आणि जो लिमढव अतिशय खोल ह्या ठिकाणी ह्याला लिमढव म्हणलं जातं. तर अशा पद्धतीनं आपण आलोय आता. तर कुठनं रस्ता आहे ते पाहूया. या इथनंच गेलेत. अडचण नदीच्या कडेला आले तुंबतोय. अंकित भोसले यांचं स्वागत. ही अशा पद्धतीने बघा मासेमारी चाललेली नदीच्या कडेला. अशा पद्धतीनं ते चांगल्या पद्धतीनं मासेमारी बी ह्या कृष्णा नदीवर केली जाते. आणि खूप मोठे मोठे ढव आहेत ह्या भागात नदीला. अतिशय वातावरण छान पद्धतीचं आहे नदीच्या काठी. आणि पहिल्या काळात इकडंच माणसं नदीला यायची बैल धुवायला. आता प्रेशर, STP ही सर्व यंत्रणा निघाली म्हणून गोट्यावर धुतलं जातात बैल. पण पहिल्या काळात मनोभाव कसं होतं तुमच्या?
पहिलं काय काय चांगलं होतं वातावरण. तर पहिलं तर बैल म्हणजे असे नदीला धुवायला यायचे ना लोक.
हां.
घरी कोण धुवत नव्हते. पण आता कसं झालं, आता सगळं आता बोर मोटर झाले, त्यामुळे आपलं मग काय काय घरी धुते.
आणि तेवढा वेळ बी लागतो बैल.
वेळ बी लागतो.
पहिली लोक पोहणी जास्त घालायचे अशा बैलांना.
आता ही पळाव खोंड आहे, काय सांगाल की बाबा पोहणी घातली किती घातली पाहिजे काय?
मला पोहणे 15 दिवसातनं एकदा तरी, आठवड्यातनं ते 15 आठवड्यातनं नाही शक्यतो, पण 15 दिवसातनं एकदा तरी पोहणी खोंडाला पाहिजेच.
त्याच्यामुळं फरक काय पडतो जनावरात?
फरक म्हणजे जनावर व्यायाम राहतो चांगला, त्या व्यायाम राहतो चांगला, तर त्यामुळे जनावर चालत बी जरा फरक राहतो चांगला.
पवा येत असलं तर जा बाबा.
पावा येत असं जा बाबा, नाही तर मला पावा येते वरा.
बघा आता ह्याला पवाय हा नवीन शिकलाय, पण गुडघाभरच पाणी दिसतंय असं मला वाटतंय. आणि मी म्हणलं लय कॉले वाटतं धावात, अवघड व्हायचं.
काय कासरा हे लगेच येते.
कासरा आहे म्हणून भाऊ यांना पवा येतं चांगले, ते तरबेज आहेत. कसं स्माईल आहे बघा. हा. मला बी पवता येत नाही,
नाही, शेतकऱ्याला पोहणं आलं पाहिजे.
पण आता वय झाले, आता काय येणार, पवाई येत नाही त्याला काय येणार.
पवाय आलं पाहिजे शेतकऱ्याला.
बघा अशी पोहणी घालावी लागते, अशी सुंदर असं वासरू पोहतंय, चालत आलं नाही पाहिजे. मालकाला बी छान पद्धतीचं पवा येते, आम्ही बी आज पहिल्यांदाच पाहिलं. तर आमच्या घरात बऱ्यापैकी आमच्या दोघांना तर येत नाही, पण आमचे बंधू दुर्गेश पिसाळ यांना अतिशय छान पद्धतीचं पवा येतंय. पोरात बी उडी मारतील अशी आम्हाला आता गॅरंटी वाटायला लागली.
नाही नाही.
छान पद्धतीची पोहणी घाला.
दुसरं बाहेर त्यांना घाबरत नाही असल्यावर उलट असतात खाऊन.
अतिशय बारीक वासरू आहे.
पाणी.
पाणी पिऊ द्या त्याला, ताण लागली पोहायच्या अगोदर, त्याला पाणी पिऊ द्या थोडंसं.
तिकडं उकरायची सुरुवात.
नाही मारत, घ्या चला.
चल ये. चल ये. ये रे. चल ये. ये.
त्याला व्यसन नसल्यामुळं ती जरा यायला कचावते.
मार की मागणं जरा. शिपूट धर, धर शिपूट जरा.
तुम्ही इकडेच उभं राहा.
धर शिपूट पिळ जरा.
हा, शेपूट नको मोडू, तसं मोडायचं नाही.
शेपूट असं पोहतंय बघा.
चप्पल हात लावून. हा हा. वड, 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 वड.
हे कपिलामध्ये जात इकारी येते.
जातोय कपिला. या कपिला.
त्याला येसन घातली पाहिजे. आता वर्षाचा होऊन गेलाय साधारण. तुझा पाय बी अडकेल त्यात कासरा. वड तिकडं.
वड तिकडे. अरे मुरकी धरून घ्या.
अरे कमरे एवढ्या छाती एवढ्या पाण्यात धरा त्याला, त्याचं पाय टेकत नसतात. अरे
उभं राहायचं एवढं पाणी बघ, पाणी बघ केवढं आता.
सोड का जवळचा.
भैया.
तिथं मध्ये ढवळे मग ढवळे मध्ये.
चल तू पुढे चालत चल, दुर्गा वड.
हा हा, ये चालत. हा.
बाहेर तू निघा सोड, बाहेर तो निघा सोड, त्याला ओढून तिकडे.
बाहेरच पळतय ती.
आला आला, हा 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 हा, जमलं.
चाललंय पाहुणे गेले.
आता जमलं, आता जमलं. दुर्ग्याला पुढे जाऊ नको, डावाचा अंदाज घे.
ती असं कळलं बी पाहिजे किती वेळ घातली पाहिजे काय नाही, असं नाही का?
रान बरं जरा चोळू त्याला. ए, मी तर राहील दोन पाय उभा आपल्याला बी करेल.
नाही आता दमलंय ती, आता काय करू शकत नाही.
पाहुणे पाहिजे सारखी.
पाहिजे तर राव.
स्टॅमिना त्याला राहिला त्याला.
एका अंगण फुगलं काय?
एका पाहुणे
जास्त बी पवनी घालून चालणार नाही.
तिकडं वड आतमध्ये घ्या पाहिला. हट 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 हट, चल ये. हो हो, धर त्याला इथं, धर धर इथं, धर की जवळ ये पाडदिशी ना.
त्या बायला खाली गेलो एकदा.
ओढू का?
पवाय हे आलं पाहिजे खरं. बा कशा पद्धतीनं हा पवतोय बघा बा कोण.
वड वड.
बाद झालं, फुगेल. वड तू इकडं अलीकडं.
बस झालं, काढ बाहेर.
वड. अप्रतिम असं धुवून झालेलं आहे. त्याला पोहणी घातली चांगल्या पद्धतीने. पोहणी घालायचं कारण असं आहे, पहिल्या शास्त्रानुसार शेतकऱ्याच्या, की बैलाचं अंग मोकळं होतं. माणसाला बी माणूस पवायला की त्याला भूक लागते, तसं मुक्या जनावरांचं बी आहे. असं पोहणी घातल्यानंतर बैलाची पचनशक्ती वाढते, बैल तयार चांगल्या पद्धतीचा होतो आणि बैलाला दम वाढतो. ह्यासाठी पळावा असो किंवा इतर कामाची बैल असली तरी त्याला पोहणी घालायचं मेन कारण आहे.